तर जय शिवराय मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की माझं कपड्याचं शॉप आहे आणि माझ्या कपड्याच्या शॉपचं नाव आहे Shivansh collection, bus stand road, Telliram, Maharashtra. तर मी आज तुम्हाला काही शर्टचे सॅम्पल दाखवणार आहे. तर आपण काल बघितलं होतं का बारीक चेक्समध्ये होतं. आता हे कसं आहे, हे चेक्समध्ये आहे पण आईस्क्रीम चाट आहे आणि याच्यामध्ये कसं आहे डबल पॉकेटमध्ये शर्ट आहे आणि कसं आहे कापड कॉटन लाफरमध्ये कापड आहे, डबल कॉटन लाफर आहे. आणि हे बघा, तर साईज याच्यामध्ये एम एल आणि एक्सेल आहे. हे बघा, हे डबल पॉकेटमध्ये आहे, हे डबल पॉकेटमध्ये आहे आणि हे चेक्समध्ये आहे. बघा, याच्यामध्ये ब्लॅक ब्लॅक आणि व्हाईट असे चेक्स आहे आणि कापड पण छान आहे. तर याच्यामधले मी कलर दाखवतो. हा जो आहे ना, हा पहिला कलर आहे. याच्यामध्ये सहा कलर आहेत आणि तीन साईज आहे, एम एल एक्सेल. तर हे बघा, मी सगळं खोलून दाखवू नाही शकत, तर मी तुम्हाला असं पूर्ण दाखवतो. हा आईस्क्रीम चाट आहे. हा दुसरा कलर आहे, हा तिसरा कलर आहे, हा तिसरा कलर आहे. कापड क्वालिटी एकदम छान, रेट पण एकदम छान आहे. एकदा अवश्य भेट द्या, येऊन बघा, आपल्याला आवडल्यास खरेदी करा, नाही आवडल्यास काही हरकत नाही. आपण बघून जावा क्वालिटी कशी आहे, काय कसं आहे. आता हा आहे ना, हा चौथा कलर आहे आणि हा माझ्या हातात आहे ना, हा हा बघा, हा पाचवा कलर आहे आणि हा सहावा कलर आहे. तर बघा, एकदा अवश्य भेट द्या आमच्या Shivansh collection, bus stand road, Shivaji शाळेसमोर, तेल्हारा, महाराष्ट्र. तर माझा फोन नंबर आहे त्र्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी बावीस सहाशे अडुसष्ट. याच्यावर कॉल करा, विचारा कशी क्वालिटी आहे, काय आहे, कसं आहे. तर एकदा अवश्य या, भेट देऊन जा. आपल्याला पाहायचे काही पैसे लागणार नाही. तुम्ही जर आले, तुम्ही जर म्हटलं का बाबा मला फक्त पाहायचं आहे, काय काय क्वालिटी आहे, कशी आहे कशी आहे, आपल्याला पाहायचे पैसे लागत नाही. तर या, बघा क्वालिटी कशी आहे, काय आहे, रेट कसा आहे आणि जसे कापड आहे तसा मी रेट टाकलेला आहे. आपण जास्त रेट टाकलेला नाही. आपल्याला गिऱ्हाईक आपल्याला जुळवायचे आहे, लांब नाही करायचे. आपल्याला जास्तीत जास्त गिऱ्हाईक वाढवायचे आहेत आणि आपलं कमी मार्जिनमध्ये काम करायचं आहे. तर आता मी कसं व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, मी व्हिडिओ टाकत नव्हतो पहिले, पण आता मी तसे पण टाकतो आणि असं पण बनवून टाकतो, कारण की कसं बोलण्याने ना फरक पडतो. त्याच्यामुळं आहे ना, एकदा अवश्य या आणि भेट देऊन जा, बघा क्वालिटी कशी आहे, काय आहे. तर आपल्याला आवडल्यास नक्की खरेदी करा. आणि माझे जर सबस्क्राईब असेल, आमचे सबस्क्राईब असले तर आम्ही त्यांना थोडासा जास्त पर्सेंटेज आम्ही डिस्काउंट देतो, पण थोडासा जास्त पर्सेंटेजमध्ये, मग तुमचा पण फायदा आणि तुमच्यामुळं आमचा पण फायदा होणार. तर धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. या, खरेदी करा.
तर नक्की एकदा भेट द्या आमच्या Shivansh collection, bus stand road, Shivaji शाळेसमोर, तेल्हारा, महाराष्ट्राला. आणि येऊन बघा कशी क्वालिटी आहे, कशी नाही आहे. आणि आम्हाला पण सांगा का तुमचे रेट कसे आहे, कुठं काय चुकते, काय चुकलं काय नाही. आम्ही तुमचं पण ऐकणार, तुम्ही पण सजेशन द्या आम्हाला. आमच्या आम्ही काही एवढा अनुभव असल्यावर पण कसं आहे, प्रत्येक माणसाकडून काही ना काही शिकायचं असते. आम्हाला सांगा तुमचं हे चुकते, हे असं करा, ते तसं करा, आम्ही तुमचं पण ऐकणार. आणि कसं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एकदा नक्की अवश्य या. आणि कसा मराठी माणूस आता कुठंतरी बिझनेसमध्ये उतरतोय, त्यांना सपोर्ट करा आणि मराठी माणसाकडं खरेदी करा. माझी म्हणण्याची अशी अपेक्षा आहे का बा जास्तीत जास्त मराठी माणसाकडं खरेदी करा. दोन पैसे का जात ना, आपला मराठी समाज कुठंतरी कधी ना कधी पुढे येणार. याची टांग वळा, त्याची टांग वळा, हे असले धंदे आता तरी बंद करायला पाहिजे आपण. कारण की असं करून आहे ना, आपण तर जाग्यावरच राहणार, पण तो दुसरा पण जो करते ते करते, तर त्याला सपोर्ट करा, मागं ओढू नका. म्हणण्याचा उद्देश असा आहे का त्याला मागं ओढू नका, त्याला आपण सपोर्ट केलं पाहिजे का हो असं कर गड्या, तसं कर. आपल्या मराठी माणसा अंगाच्या अंगात एकले गुण आहे, अरे हे ते कुठे करतं रे, हे पुरते का, आणि ते त्यानंच करावं यानं करावं. कोणी पोटातून शिकून आलेलं नसतं. जिद्द पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे आणि मेहनत तर करावंच लागते भाऊ. आणि कसं आहे, धीर पाहिजे सगळ्यात महत्त्वाचा. कुठली गोष्ट मोठी होत नाही, धीर करावं लागते. तर मी जास्त बोलणार नाही, कारण की व्हिडिओ लय मोठा होतो. तर नक्की एकदा भेट द्या Shivansh collection, bus stand road, Telhara आणि बघा. आणि कसं मेन्सवेअरमध्ये आणि किड्सवेअरमध्ये माझं हे आहे, तर मेन्सवेअरचे पण कपडे आहे आणि किड्सवेअरचे पण कपडे आहे. आणि मी लेडीजमध्ये पहिले करत होतो, पण आता मी बंद केलं. मी मेन्सवेअरमध्ये आणि मुलांमध्ये, छोट्या मुलांमध्ये जास्त कपडे ठेवतो. तर नक्की एकदा या आणि भेट द्या, आपला आवडल्यास खरेदी करा. नमस्कार, धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.